स्वागत. तर आपण आहे ना खूप छान सिरीज सुरू केली लाईव्हमध्ये स्वयंपाकाची पूर्वतयारी. आत्तापर्यंत याचे 7 भाग आपण केले आहेत, लाईव्ह केले. धणे जिरे पूड कशी करायची, वेगवेगळे पेस्ट म्हणजे लसणाची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, हिरव्या मिरचीचा ठेचा कसा करायचा, तो दीर्घकाळ टिकण्यासाठी काय करायचं, लसूण पटकन कसा सोलावा, सुक्या भाजीचा मसाला. तर लाईव्ह झाला की खाली कमेंटमध्ये त्या सगळ्या लिंक देते, जाऊन नक्की चेक करा. तर आज आपण आहे ना हिरवा मसाला करणार आहोत. काय ना कांदा हलका महाग आहे आत्ता, म्हणून म्हणलं चला ओला मसाला दाखवा हिरव्या वाटणातला. बरं, हा मसाला 6 महिने फ्रीजमध्ये टिकावा यासाठी पण मस्त टिप्स आहेत. आणि एक मस्त एक्साइटिंग न्यूज आहे, इतकी छान नटली थटली आहे, तर काय आहे ते सांगते. वाटण करूयात, पण त्या वाटण वापरून आपण भाजी पण करणार आहोत. तर इथे तव्यामध्ये चमचाभर तेल तापवलंय, चमचा म्हणजे 1 टेबलस्पून. यामध्ये जिरं छान फुलवून घ्यायचं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा मिसळून घेऊयात. तर थोडंसं मीठ घालूयात. मिठामुळे कांद्यातलं पाणी बाहेर येतं आणि कांदा पटकन मऊ होतो. आता हा कांदा आपला परतून होतोय, तोवर आपण आहे ना याचं वाटण करूयात. प्रत्येक वेळेस कांदा खोबऱ्याचं असं वाटण केलं पाहिजे असं काही नाही, हिरवं वाटण आणि यातल्या भाज्याही खूप कमालीच्या लागतात. बरं, फक्त त्रास काय असतो ना प्रत्येक वेळेस हिरवी भाजीचं वाटण आहे ना ते खूप काळ टिकत नाही, तर ते खूप दिवस टिकावं यासाठी काय करायचं ते सांगते. तर सगळ्यात आधी मिक्सरमध्ये डाळवं घेतलंय, 1 टेबलस्पून डाळवं आहे, याची आधी पूड तयार करूयात. ही पूड तयार झाली, हे बघ एकदम बारीक झाली. यामध्ये पाव कप ओल्या नारळाचा चव, सुकं किसलेलं खोबरं घेतलं तरी अगदीच काहीच हरकत नाही. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या आणि खूप सारी कोथिंबीर, थोडंसं जास्त प्रमाणात वापरायची कोथिंबीर, म्हणजे भाजीला रंग छान येतो आणि चवही कमाल लागते. आता पाण्याचा अजिबात वापर न करता आपण हे मिक्सरला दळून घेऊयात.
सो थोडीशी कोथिंबीर राहिली आहे आणि एकत्र करून घेऊयात आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. पाण्याचा अजिबात वापर न करता करायचं. हे बघा, छान कोथिंबीर मिसळून झाली आहे, तरी पण आणखी थोडंसं मी फिरवून घेते हे. येस, हे बघा एकदम छान झालाय हा ठेचा किंवा ही पेस्ट. बघा अजिबात ओली नाहीये, ओलसर नाहीये, कोरडी कोरडी झाली, सुकी सुकी झाली. आणि कांदा पण बघा हलकासा परतत आला. आता 6 महिने टिकवायचा कसा तुम्हाला दाखवते कसा टिकवतात ते. आता यामध्ये पाणी न घालता जर तुम्ही ही पेस्ट किंवा ठेचा करून फ्रीझरला ठेवला, हे बघा, सो हात चमचा घेते, हे बघा हा आहे तसा राहतो, अजिबात त्याचा बर्फ जमा नाही होत आणि तुम्हाला हवं तेव्हा काढून आहे ना पटकन तुम्ही पदार्थामध्ये ग्रेव्हीमध्ये वापरू शकता. सो तुम्हाला हे जर खूप दिवस टिकवायचं असेल 6 महिने, तर असा कोरडच ही पेस्ट आहे ना एखाद्या डब्यात किंवा बरणीत भरून फ्रीझरला ठेवा. प्लास्टिकच्या झिपलॉक बॅगेत ठेवले तरी चालेल, लहान लहान, आणि जसं लागेल तसं काढा. डिफ्रॉस्ट करायची गरज नाहीये, कारण हा मसाला याची पेस्ट अजिबात बर्फासारखी कडक नाही होत. अगदी ताजं उदाहरण तुम्हाला इथे दाखवलंय. ह्याला तर तयार करूनही 3 महिने झालेत माझ्याकडे. बरं, आता पण मी लगोलग वापरणार आहे, अगदी कमी प्रमाणात केलाय, त्यामुळे मग मात्र पाणी टाकून हे सरसरीत करून घेणार. जितकं शक्य असेल ना तितकं बारीक वाटण. हिरवं वाटण तयार आहे. कांदाही लगोलग आपला परतून झाला. हे बघा छान सोनेरी रंग आलाय. आता यामध्ये हळद, गरम मसाला अगदी थोडा घालायचा आहे, खूप नका घालू कारण आपण हिरवी मिरचीचा वापर केला. लाल तिखट, धणेपूड, हे असे सुके मसाले घालायचे आणि मिसळून घ्यायचे. आता हे जे ओलं वाटण आहे हे असंच आपण वापरू शकतो. म्हणजे बरेच जण आहे ना कांदा लसूण खात नाही, तर त्यांच्यासाठी हे परफेक्ट आहे. पण जर तुम्ही कांदा लसूण खात असाल तर इथे मी 3-4 लसूण पाकळ्या आणि एक छोटूसा आल्याचा तुकडा देखील घेतलाय, हे देखील यामध्ये घालून फिरवून घेतोय. हे एकत्र फिरवून घेतलं तरी चालेल, पण दोनही व्हर्जन दाखवायचं, त्यामुळे मग मी आधी टाकायची अजिबात गडबड नाही केली. आता हे मिसळून घेऊयात. जबरदस्त बघा काय सुरेख रंग आला, हिरवा कच्च. आता हे वाट मसाला या फोडणीत घालायचं. आणि परतून घेऊयात. अगदी एक 3 ते 4 मिनिटं परतूयात. गॅस आता मोठ्या आचेवर करून घेतला, पण या वाटणाची चव कमाल लागते. आता या वाटणामध्ये कुठली कुठली भाजी करू शकतो, जवळपास सगळ्या सुक्या आणि रश्श्याच्या भाज्या तुम्ही करू शकता. गवारीची रसरशीत अशी हिरव्या वाटणातली भाजी कमाल लागते. कांदा अजिबात नाही घातला तरी चालेल, पण बऱ्याच जणांना असं वाटतं कांदा नाही घातला तर भाज्यांना चव नाही येत, म्हणून मी इथे कांदा लसणाचा वापर केलाय. पण बिना कांदा लसूणचं पण हे खूप छान लागतं आणि इतका छान सुवास दरवळतोय. अगदी बेसिक वाटण आहे. चला आता काही प्रश्न असतील. मसाला आपला परतला जातोय, तोवर खूप परतायचा नाही मसाला, नाहीतर त्याचा हिरवा रंग निघून जाईल. काही प्रश्न असतील तर ते घेऊयात.
हाय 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 हाय. काय बनवत आहात? हिरवा मसाला बनते. स्वयंपाकाची पूर्वतयारी अशी आपण एपिसोडिक सिरीज सुरू केली. 7 भाग झालेत, हा 8वा भाग आहे. आणि हा सुका मसाला जर पाणी न घालता तुम्ही वाटला तर फ्रीझरला, डीप फ्रीझरला 6 महिने त्याचा रंग अजिबात न बदलताही टिकतो. चला आता हे छान झालं की यामध्ये मी ओला पावटा घेतलाय, हा घालूयात. त्यात शिजवून घेतलाय, त्या शिजवलेल्या पाण्यात सकट हा घालूयात. आहा हा, बघा काय रंग आलाय, क्या बात. थोडंसं पाणी आणते, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात. वा, बहारदार. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूयात. मिसळून घ्यायचं आणि आपली रसरशीत अशी ही हिरव्या वाटणातली पावट्याची भाजी तयार झाली. बघा काय मस्त रंग आलाय. अजून शिजतोय तो, शिजला की अजून त्यावर ना छान तेलाचा तवंग येतो. चला, मधुरा आज खूप सुंदर दिसत आहात. Thank you, कारण आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता 2009मध्ये मधुराज, 2009 काय 2007मध्ये मधुराज रेसिपीची सुरुवात झाली होती. हेतू हाच होता की मराठमोळे पदार्थ गुगलवर यावेत, गुगल नंतर यूट्यूबवर. आता हे जे कॉन्टेंट क्रिएशन आहे किंवा हे पदार्थ तुमच्यापर्यंत मी पोहोचवते, ह्या माझ्या कामाचा, जे मी म्हणते की मराठमोळे पदार्थ त्यावरचे प्रेम, तर हा 10% भाग आहे. हे सोडून बरेच काही गोष्टी बॅकएंडला सुरू असतात. तर त्याची काय म्हणू शकता, एक पोचपावती आज मला मिळाली आहे असं म्हणू शकता. Once in a lifetime opportunity याला म्हणू शकता. मुंबई IIMमध्ये आज मी निघाली आहे छानपैकी एक सत्र घेण्यासाठी मराठमोळ्या पदार्थांवर, त्याचा इतिहास, हे कसं घडत गेलं याच्यावर. आणि मला खरंच आनंद होतोय की IIMने एकतर हा विषय निवडला, पहिली गोष्ट मराठी खाद्य संस्कृती, आणि दुसरी गोष्ट त्यावर बोलण्यासाठी मला बोलवलं. याच्यापेक्षा अजून काय छान मुमेंट असू शकतो. बरं, तितकंच नाही, हा जो कार्यक्रम होणार आहे याचा अहवाल थेट आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडे सुपूर्त होणार आहे, आहे की नाही? सो आत्ता लाईव्ह झालं रे झालं की मी जेवणार, हीच भाजी खाणार, पोळी खाणार, जेवणार आणि सुटणार मुंबईला. संध्याकाळी 6 वाजता इव्हेंट आहे.
येस, हे बघा, वा, रंग अजिबात बदललेला नाहीये या मसाल्याचा, बहारदार दिसतोय. क्या बात है. आणि आपली ही हिरव्या वाटण्यातला पावटा मसाला देखील तयार आहे. तर गॅस बंद करते. पावटा किती उकडून घ्यायचा it depends की तुम्हाला कसा आवडतो. मी काय करते, थोडंसं तेल टाकते कुकरमध्ये, पावटा आधी परतून घेते, मग गरम पाणी मीठ घालून एकच शिट्टी काढते. आता त्यातही तो व्यवस्थित शिजतो, पण बरेच जण असतात की त्यांना चावायचे श्रम नसतात घ्यायचा, गळलेले धान्य खायला आवडतं, मग 2-3 शिट्ट्या काढल्या तरी काहीच हरकत नाही. येस, आणखी एक मजा सांगते. आता हे जे सुरू आहे ना, कुठे ना कुठे अभ्यास सुरू आहे आणि याची जाणीव होते की हे थोडं आणखी पुढे छान झालं पाहिजे म्हणून PhD करायचा विचार केला होता, विचारात होतं, प्रोसेस सुरू होते गेले काही महिने, वर्ष म्हणू शकता. आणि रितसर करायचं, कुठे शॉर्टकट नको आहे, त्यामुळे डीम्ड युनिव्हर्सिटी 1-2 वर्षात करा, क्रॅश कोर्स करा, हे असं काही नव्हतं करायचं. रितसर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ तिथून करायचं होतं. मग परीक्षा म्हणजे डिक्लेअर झाली, पहिली परीक्षा डिक्लेअर झाली, ती कॅन्सल झाली, रद्द झाली आणि मग पुन्हा 3 आठवड्याने परीक्षा होती. आता तुम्हाला मजा सांगते, तेव्हा मला डेंग्यू झाला होता, डेंग्यूचा कमालीचा विकनेस होता. त्यानंतर इव्हेंट्स लाईन्ड अप होते. सो ज्या दिवशी माझी परीक्षा होती ते परीक्षेचं केंद्र माझ्या घरापासून 30 किलोमीटर उलट दिशेला होतं. तिथून मला दुपारचा 4 वाजताचा एक इव्हेंट होता, Live Cooking वर्कशॉप होता. घरी येऊन तो सगळा लवाजमा घेऊन तिथे ऑन टाईम पोचायचं होतं. बरं, परीक्षा केंद्रावर मी वेळेच्या आधी पोचले 10 मिनिटं. तिथे पोचल्यावर कळलं की 11:30चा पेपर 1 तास उशिराने <laughs> सुरू होणार आहे. 11:30चा पेपर सुरू झाला 12:30 वाजता. 12:30 तरी पण मनाचा हिय्या केला की नाही पेपर द्यायचा, 1 तास न घेता 10 मिनिटात का होईना देऊयात, पण पेपर द्यायचा आणि आपल्याला आपण जी वेळ नियोजित केली त्यावेळेला त्या केंद्रावरून निघायचं. धाकधूक, पोटात धाकधूक होती, काय होईल, पाऊस भदाभद पाऊस पडत होता, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं. पण पेपर दिला. पेपर देताना लिहिताना ही भावना होती की पप्पू पास हो गया, त्यामुळे तो कॉन्फिडन्स होता. लेकीचा कॉल आल्यावर तिला सांगितलं की परीक्षा पास झाली, रिझल्टची काही वाट बघायची गरज नाही आहे. तिथून घरी आले, साडी बिडी नेसली, सगळं लवाजमा घेतला, 3 रेसिपीजचं Live Cooking वर्कशॉप होतं आणि मग व्हेनीवर गेले आणि मग काही दिवसांनी निकाल डिक्लेअर झाला आणि मग आता पुढचे सगळे सोपस्कार सुरू आहेत. सो या प्रोसेसमध्ये 5 ते 7 वर्ष आरामशीर जातील, पण समाधान असेल की आपण जे काम करतोय, जे सारखं सारखं लोकांपर्यंत सांगतोय, तर त्याचा बॅकएंडला कुठे ना कुठे माझा अभ्यास सुरू आहे आणि त्या ताकदीने मग सगळ्यांपर्यंत ते काम पोचवता येईल म्हणून हा सगळा अट्टहास.
कोणती भाजी करत आहात? तर ही पावट्याची भाजी आहे. अश्विनी फाळके ताई, you are boss lady inspiration. Thank you. मला वाटतं प्रत्येक महिला ही बॉस लेडीच असते. वेगवेगळ्या म्हणजे कामाचे स्वरूप किंवा तुम्ही काय काम करता हे बदलत जातं, पण प्रत्येक महिला म्हणजे माझ्याकडे घरी काम करणारा येणारा मदतनीस मावशींपासून ते अगदी टॉप लेवलच्या CEO पर्यंत प्रत्येक महिला, भले ती गृहिणी असो, आई असो, प्रत्येक महिला ही बॉस लेडीज असते. तुमच्या सगळ्या रेसिपी ट्राय करते, छान होता. Thank you. ताई, तू ब्रदर्स ऑर्गॅनिक फॉर्मचे प्रॉडक्ट्स यूज करते का गं? मी अजून नाही ट्राय केलं. अगं तू किती साधी आहेस. Thank you. So आज मी चालली आहे, निघते आता, मला उशीर होईल आणखी जर गप्पा मारत बसले तर. पण हे वाटण तयार करा, पाणी न घालता जर सुकं सुकं वाटण केलं तर हे बघा, हे छान 6 महिने टिकतं, अजिबात फुरोज नाही होत. आणि लगोलग करणार असाल तर मग पाणी घालून वाटा. पाणी घालून वाटलेलं वाटण फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवस टिकतं, त्याच्याशिवाय जास्त नाही टिकत. ओल्या नारळाचं चवच्याऐवजी सुकं खोबरं किसलेलं वापरलं तरी काहीच हरकत नाही. येस, चला तर मग पुन्हा भेटूयात उद्या नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.